पारंपरिक पद्धतीनुसार चुलीवर कोकणामध्ये आंबोळी तयार केली जायची. हा असा मस्त कोळशाचा सुवास मुरवून छान अशा स्मोकी फ्लेवरच्या चुलीवर सकाळी सकाळी आंबोळ्या तयार केल्या जायच्या. ही आंबोळी बघा काय मस्त जाळीदार अशी बनवून तयार झालेली आहे. आंबोळीचं पीठ तयार करताना कोकणामध्ये काही विशिष्ट पदार्थ वापरतात, बरं त्यांची पद्धत सुद्धा वेगळीच असते. त्यामुळे या आंबोळ्यांना इतकी छान मस्त जाळी पडते आणि छान असा एकसारखा रंग येतो. असा छान सोनेरी रंग येण्यासाठी काय करायचं, कारण बऱ्याचदा आंबोळीला असा रंग येत नाही आणि हे असं इतकं छान मस्त स्पंज सारखं टेक्स्चर असलेली ही मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी कशी तयार करायची, पीठ कसं फर्मेंट करायचं, त्याचं अचूक प्रमाण काय घ्यायचं, हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याचं टेक्स्चर ना अतिशय मऊ लुसलुशीत येतं. तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्यासाठी या आंबोळ्या बनवून तयार करू शकता, मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा प्रवासात जाताना सुद्धा तुम्ही या पद्धतीची आंबोळी, एखादी भाजी किंवा चटणी ही अशी बनवून नेऊ शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डाळ आणि तांदळाचं प्रमाण किती असायला पाहिजे ते पाहतोय. इथे मी एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने तुम्ही तीन वाट्या इतकं तांदूळ घ्यायचं. बरं, हे तांदूळ बघा मी अगदी वाटी शिगोशिग भरून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये उडदाची डाळ घ्यायची, पण डाळ घेताना सपाट वाटी घ्यायची किंवा त्यापेक्षा सुद्धा थोडी कमी घेतली तरीही चालेल. आणि पाव वाटी चण्याची डाळ, एकाच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे स्वच्छ असं डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे जुने आणि जाडे जे रेशनला तांदूळ मिळतात ना ते वापरलेले आहेत, त्यामुळे त्यामध्ये बराचसा काळसरपणा असतो. त्यामुळे तांदूळ आपण तीन चार पाण्यातून धुवून घ्यायचे, पण उडदाची डाळ मात्र फक्त एकाच पाण्याने धुवून घ्यायची. स्वच्छ चोळून पण एका पाण्याने डाळ धुतली. त्यामध्ये अर्धा चमचा इतका मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे तुम्हाला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे मेथी दाणे डाळीमध्येच भिजायला घालायचे, हे मात्र आवर्जून लक्षात ठेवा. त्यानंतर आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हे डाळ आणि तांदूळ साधारण चार तासासाठी आपल्याला हे भिजायला ठेवायचं आहे. हे असंच चार तासापर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत. आता डाळ आणि तांदूळ साधारण चार तासात व्यवस्थित भिजले आहेत. बघा, तांदळाचा असा हा सहज तुकडा होतोय आणि डाळ सुद्धा हे असं नखाने दाबून पाहिलं तर लगेच मोडली जातीये. याचाच अर्थ आपलं डाळ आणि तांदूळ व्यवस्थित चार तासामध्ये भिजले आहे. आता हे डाळीतलं जे पाणी आहे की नाही ते पाणी एखाद्या ग्लासमध्ये असं काढून ठेवायचं आहे.
हेच पाणी आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. या पाण्यामध्येच मेथी दाणे आहेत. मेथी दाणे फर्मेंटेशनचं काम करतात, म्हणूनच आपल्याला हे डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ना तेच वापरायचं आहे. त्या पाण्यामध्ये डाळीचा सुद्धा अंश असतो, तसेच मेथी दाण्याचा सुद्धा अंश असतो, म्हणूनच आपलं पीठ चांगलं असं फर्मेंट होतं. आता सर्वप्रथम डाळ वाटायला घ्यायची आणि त्यामध्ये जे डाळ भिजवलेलं पाणी आहे तेच घालायचं आणि ही डाळ चांगली अशी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. एखादं मोठं आणि खोलगट भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे पीठ काढून ठेवायचं. बघा अगदी गुळगुळीत म्हणतो ना तशी फाईन अशी वही वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला तांदूळ वाटायचे आहेत, तर तांदळातलं पाणी असेल ना ते तुम्ही केस धुण्यासाठी वापरू शकता, कारण ते फार महत्त्वाचं असतं, किंवा झाडांना घाला. तांदळातलं पाणी मी निथळून बाजूला काढलं. त्यानंतर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे हा तयार असलेला शिळा भात, म्हणजे आपण दुपारी केला असेल भात तो संध्याकाळी जेव्हा आपण हे डाळ तांदूळ वाटतो त्यावेळेस वापरायचा, पण शक्यतोवर शिळा भाताचा वापर करायचा. या भातामुळेच ना आपल्या आंबोळ्यांना छान असं मऊ लुसलुशीत टेक्स्चर येतं. आता हे जे डाळ भिजवलेलं पाणी होतं की नाही तेच पाणी इथे वापरायचं आहे. मी आता हे अर्धेच तांदूळ एका बॅचमध्ये वाटून घेणार आहे आणि हे तांदूळ वाटताना आपल्याला किंचित रवाळ, म्हणजे अगदी किंचित, बघा मी दाखवते, किंचित असे ना छोटे छोटे दाणे असे बोटावर जाणवतात, इतके आपल्याला हे किंचित रवाळ असं वाटून घ्यायचं. दुसरी बॅच सुद्धा ही तांदळाची मी अशी वाटून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्रित करायचंय, कारण बघा खाली आपण डाळीचं मिश्रण होतं, त्यानंतर वरती तांदळाचं होतं, तर डाळ आणि तांदूळ एकत्रित व्यवस्थितपणे मिसळायला हवं, म्हणून हे आपण असं चांगलं फेटून घेतोय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी सुद्धा यामध्ये घातलं, म्हणजे मिक्सरचं भांडं सुद्धा स्वच्छ झालं आणि आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टसर होतं ना तर ते पातळ करण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग झाला. आता हे आपल्याला चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदळाचं मिश्रण एकत्रित करून घेतलं आणि हे बघा पळीवरून असं सरसरीत एकसंध पडायला पाहिजे, इतकी आपल्याला कन्सिस्टन्सी असायला हवी. त्यानंतर बरोबर पाच मिनिटं हे एकाच दिशेने जसं मी फेटतीये तसं हे आपल्याला मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे असं फेटून घेतलं म्हणजे या मिश्रणामध्ये हवा भरली जाते आणि आपलं पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता पीठ बघा आपलं हे पातेल्याला जर पाहिलं तर अर्ध पातेलं सुद्धा व्यवस्थित नाहीये, अर्ध्यापेक्षा थोडं कमी आहे. पण आता हे आपल्याला असंच फर्मेंट करायला ठेवायचं आहे. पण कोकणामध्ये काय केलं जातं तर या पिठाला कोळशाची फोडणी दिली जाते. त्याकरता आपण इथे एक अशी प्लेट ठेवणार आहोत आणि त्यावर आहे ना छान असा निखारा झालेला कोळसा ठेवणार आहोत. पण तुम्ही तर म्हणाल आमच्याकडे कोळसा नाहीये तर मग आम्ही काय करू, तर अशा वेळी नारळाची करवंटी असते ती जरी गॅसवर जाळून तिचा तुकडा जरी यामध्ये ठेवला तरीही चालेल. आणि तेल किंवा तूप या निखाऱ्यावर घालायचं आणि पटकन असं झाकण ठेवायचं आहे. हा कोळशाचा सुवास मुरवून तयार केलेल्या आंबोळ्यांची चव ना नेहमीच्या आंबोळ्यांपेक्षा अप्रतिम असते.
आता यावर आपल्याला असं चांगलं झाकण ठेवायचं आहे आणि हे अजिबात झाकण आता उद्यापर्यंत उघडायचं नाहीये, कारण यामध्ये आपण कोळशाचा सुवास मुरवलेला आहे. हे जर आपण बाहेर काढलं किंवा झाकण उघडलं तर तो सगळा सुवास निघून जाईल. त्यामुळे अजिबात झाकण न उघडता यावर असं खलबत्ता किंवा काहीही जड वस्तू ठेवायची की जेणेकरून कुठूनच वाफ निघून जाणार नाही. आता थोडंसं थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे आपण एखादी अशी शाल पांघरायची म्हणजे या पिठाला चांगली अशी ऊब मिळेल आणि ना हे पीठ आपलं चांगलं फर्मेंट होईल. मी सकाळी अकरा वाजता तांदूळ भिजत घातले, त्यानंतर चार वाजता हे तांदूळ वाटून आता हे पीठ उबदार ठिकाणी असं मी ठेवून देणार आहे. बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे पीठ दाखवतीये. पीठ अगदी झाकणाला लागेल इथपर्यंत फुगून वर आलेलं होतं. आता ही कोळशाची जी प्लेट आहे ती सुद्धा काढून घ्यायची आणि कडेला हे लागलेलं सगळं पीठ आपण सगळ्यात पहिले आत असं करून घेऊया की जेणेकरून ते खाली पडायला नको. आता मी तुम्हाला या पिठाची जाळी दाखवते. बघा काय मस्त जाळीदार आणि हलकं असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला अगदी भराभर हे न हलवता अगदी हलक्या हाताने या पिठाची जाळी मोडू न देता हे असं एकदा मिसळून घेतलं. पीठ खूप घट्ट वाटतंय, पण त्याआधी आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. जर तुम्ही सगळं पीठ वापरणार असाल तर सगळ्या पिठात मीठ घाला किंवा काढून ठेवायचं पीठ आणि जेवढं वापरणार आहे त्यामध्येच मीठ घालायचं. हे पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय, त्याकरता आपण दोन ते तीन टेबलस्पून इतकं यामध्ये पाणी घालूयात. पीठ पळीवरून एकसारखं एकसंध पडायला हवं आणि आपण जेव्हा तव्यावर घालतो त्यावेळेस ते आपणहून पसरायला हवं, इतकी पातळ कन्सिस्टन्सी असायला हवी. हे पीठ आपलं आता तयार आहे. इथे आंबोळी बनवण्यासाठी हा बिडाचा तवा किंवा याला काईल म्हणतात ते गरम करायला ठेवले आणि या नारळाच्या शेंडीने हे असं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे काय होतं तर सगळ्या आंबोळीला अगदी छान मस्त खरपूस असा रंग येतो. अगदी थोडंसं पुसटसं लावून घ्यायचंय, फार लावायचं नाहीये, म्हणजे ना छान एकसारखा रंग येतो. एक पळीभर मिश्रण घातलं आणि हे मिश्रण बघा हे असं अगदी हलक्या हाताने थोडंसं असं पसरवून घ्यायचं. फार पातळ करायची नाही, कारण आंबोळी थोडीशी जाडसरच असते. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मिनिटभराची वाफ घेतली की बघा काय सुंदर आपली ही आंबोळी जाळीदार बनवून तयार झालेली आहे. अगदी छान अशी याला जाळी पडलेली आहे आणि टेक्स्चर तर बघा काय मस्त स्पंज सारखं अगदी आलेलं आहे. आता काय करायचं तर कडेने हळूहळू ही अशी सोडवून घ्यायची आहे. पहिलीच आंबोळी आहे त्यामुळे बिड्याला थोडीशी चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी छान असं पातळ उलथणं घ्यायचं आणि सगळ्या बाजूने ही आंबोळी मी सोडवून घेतली आणि बघा ही अशी दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घ्यायची.
गॅस मात्र आंबोळी करताना लहान ते मध्यम ठेवायचा, अगदी मोठ्या आचेवर कधी आंबोळी करायची नाही. आता दुसरी आंबोळी करण्या अगोदर पुन्हा मी थोडंसं तूप लावलं आणि जर अगदी खूप जास्त तूप लावलं असेल तर मात्र तुम्हाला टिश्यू पेपरने ते पुसून घ्यायचं, म्हणजे आंबोळीला ना अगदी एकसारखा रंग येतो. दुसरी आंबोळी सुद्धा अशीच घालून घेतली. झाकण ठेवायचं आणि फक्त मिनिटभराची वाफ घ्यायची. लहान ते मध्यम आचेवरच आपल्याला या सगळ्या आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत. अजिबात मोठा गॅस ठेवायचा नाहीये किंवा अगदी लहान सुद्धा ठेवायचा नाही. मध्यम आचेवरती आंबोळ्या घातल्या की अगदी छान मस्त याला जाळी येते. आपण आता ही दुसरी आंबोळी सुद्धा याच पद्धतीने सगळ्या कडा व्यवस्थित सोडवून घ्यायच्या आणि ह्या आंबोळ्या करून घ्यायच्या. पहा काय मस्त एकसारखा सोनेरी रंग आपल्या या आंबोळीला आला आहे, कारण आपण याला तूप लावून घेतलं होतं. दोन्ही बाजूने मस्त अशी ही आंबोळी शेकवून घेतली. अशा या गरमागरम आंबोळ्या नारळाची चटणी किंवा काळ्या वाटाण्याचा सांबार असतं त्याच्याबरोबर किंवा कुठल्याही रश्शा भाजीबरोबर खायला अप्रतिम लागतात. अगदी मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा या आंबोळ्या एकदम उत्तम पर्याय आहे. छान अशा मऊ लुसलुशीत आंबोळ्या अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा अशा छान मऊ लुसलुशीत राहतात. जर तुम्ही प्रवासासाठी जाणार असाल तर अशा वेळी या आंबोळ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. मस्त अशी जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळी आणि त्याबरोबर गरमागरम मस्त असा वाफाळता चहा, चहा बरोबर सुद्धा खायला ही आंबोळी अप्रतिम लागते. बघा याचं टेक्स्चर काय मस्त स्पंज सारखं अगदी आलेलं आहे. अशी ही मऊ लुसलुशीत कोकणी पद्धतीची आंबोळी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, पण व्हिडिओ आवडला नसेल तर या व्हिडिओमधलं तुम्हाला नक्की काय आवडलं नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा पारंपरिक रेसिपीसह. धन्यवाद.